नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अतिप्रिय अनुयायांना सूचित करण्यात येत आहे की महत् प्रयासाने बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर मुक्कामी बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. आपल्याला बौद्ध धम्माचं संवर्धन, संरक्षण करायचं आहे. जगातील जगप्रसिद्ध असलेली महाबोधी महाविहार हे सध्याच्या तारखेमध्ये सम्राट अशोकाने निर्माण केलेली केलेले हे महाविहार हिंदूंच्या, ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. तर ते मुक्ती करण्यासाठी गेल्या पाचशे वर्षापासूनचे प्रयत्न आहेत. आज आजच्या तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये आकाश लामा यांनी खूप प्रयत्न जोर धरून सुरू केलेला आहे. त्यामध्ये प्रज्ञाशील भंतेजी विशुद्धानंद बुद्ध विहार, महुआबाद, बुद्धगया या ठिकाणी पन्नास भिक्षूंना घेऊन धरणे आंदोलने करत आहेत. धरणे आंदोलनाचा जवळपास पाच महिने पूर्ण होत आहेत. आता मध्यंतरी विनाचार्य भंते भंते विनाचार्यांना आर एस एसच्या लोकांनी जेलमध्ये डांबून दोन महिने जेलमध्ये ठेवलं. आता दोन महिन्यानंतर ते जेलमधून सुटलेले आहेत आणि प्रचंड शक्तीनिशी बुद्ध गयेचे महाविहार मुक्त व्हावे यासाठी त्यांनी नागपूरपासून भ्रमण सुरू केलेलं आहे. तर नागपूरपासून त्यांचं भ्रमण बुलढाणा इथपर्यंत आलेलं आहे आणि पंचवीस तारखेला औरंगाबाद शहरामध्ये ते पोहोचत आहेत. आणि म्हणून औरंगाबादच्या भिक्खू संघाने त्यांची जाहीर धम्मदेशना आणि सत्कार बुद्ध लेणीवर आयोजित केलेला आहे. बुद्ध लेणीवर संपूर्ण महाराष्ट्राच्या भिक्खू संघाला निमंत्रित केलेलं आहे आणि सर्व पक्षाच्या, सर्व संघटनाच्या उपासक उपासिकांना बुद्ध लेणीवर निमंत्रित केलेलं आहे. पंचवीस तारखेला सकाळी नऊ वाजता क्रांती चौक येथून मिरवणूक निघेल. क्रांती चौक मार्गे, सिटी चौक मार्गे, बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे बुद्ध लेणीवर ही मिरवणूक पोहोचेल. त्यानंतर बुद्ध लेणीवर भव्य अशा शोभायात्रेचं स्वरूप तयार होईल. त्यामध्ये भंते विनयाचार्य यांची भव्य मोठ्या प्रमाणात धम्मदेशना होईल. एक प्रकारची भीमगर्जना मोठ्या स्वरूपामध्ये तिथे होणार आहे आणि म्हणून सर्व बौद्ध अनुयायी, बाबासाहेब आंबेडकरांचे लाडके उपासक उपासिकांना सूचना आहे, सर्वांनी बुद्ध लेणीवर पंचवीस तारखेला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी विनंती करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.